Geo Marathi, ते धडक ते धडक.
अजीम शान शहंशाह फरमानवा हमेशा हमेशा सलामत रहे. तेरा हो क्या बयां, तू शान हिंदुस्तान, हिंदुस्तान तेरी जान, तू जाने हिंदुस्तान. मरहबा हो मरहबा, मरहबा हो मरहबा.
दोस्ती दुनियेतील राजा माणूस माननीय आमदार सुहास भैया बाबर यांचे निष्ठावंत कार्यकर्ते, आमचे परममित्र माननीय प्रशांत उर्फ टिंकू लगाडे यांना वाढदिवसाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय विक्रम पंडित, माननीय दीपक कदम आणि समस्त मित्रपरिवार.
केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. मणक्याच्या जुनाट आजारासह गुडघेदुखी, मानदुखी, खांदादुखी, टाचदुखी आणि हातापायाला मुंग्या येण्यासारख्या आजारावर त्वरित आराम मिळवा डॉक्टर बंडगर यांच्या ब्लॉक इंजेक्शनच्या खास उपचार पद्धतीने. संपर्क डॉक्टर बंडगर, हाडांचे हॉस्पिटल, विटा.
विट्यात फटाका गोदामाला आग लागून झालेल्या मोठ्या दुर्घटनेनंतर प्रशासन ॲक्शन मोडवर आलंय. या दुर्घटनेत आईच्या मृत्यूस कारणीभूत झाल्याप्रकरणी दत्तात्रय तारळकर यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. बेकायदेशीरपणे घरातच फटाक्यांचा साठा करणाऱ्या दत्तात्रय तारळकर यांच्यावर ही मोठी कारवाई करण्यात आली आहे. या प्रकरणी मंडल अधिकारी संजय पाटील यांनी तारळकर यांच्या विरोधात फिर्याद दिली आहे. भाजप नेते दत्तात्रय तारळकर यांच्यावर मोठी कारवाई केल्यानंतर अन्य फटाका स्टॉल देखील प्रशासनाच्या रडारवर आलेत. विट्यातील यशवंतनगर परिसरातील साई कापड दुकानाशेजारी राहणाऱ्या भाजपचे विटा शहराध्यक्ष दत्तात्रय शिवदास तारळकर यांच्या घरातील फटाके गोदामाला आग लागून काल बुधवारी मोठी दुर्घटना घडल्याचे समोर आले. या दुर्घटनेत दत्तात्रय तारळकर यांच्या मातोश्री कलावती शिवदास तारळकर यांचा होरपळून मृत्यू झाला, तर अन्य 6 जण जखमी झाले. या संपूर्ण प्रकारानंतर प्रशासन खडबडून जागे झाले असून या दुर्घटनेनंतर प्रशासनाने मोठी कारवाई केली आहे. त्यानुसार जिल्हाधिकारी कार्यालय सांगली यांच्याकडून दिलेल्या फटाका साठा परवानाचा गैरवापर केल्याप्रकरणी तसेच सुरक्षिततेच्या योग्य उपाययोजना न करता विट्यात स्फोट होऊन मोठ्या दुर्घटनेस कारणीभूत झाल्याप्रकरणी तसेच या दुर्घटनेत आई कलावती शिवदास तारळकर यांच्या मृत्यूस कारणीभूत होऊन अन्य लोकांना जखमी करण्यास कारणीभूत झाल्याप्रकरणी भाजपचे विटा शहराध्यक्ष दत्तात्रय तारळकर यांच्यावर प्रशासनाने मोठी कारवाई केली आहे.
एकूणच आईच्या मृत्यूस कारणीभूत झाल्याप्रकरणी दत्तात्रय तारळकर यांच्यावर विटा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मंडल अधिकारी संजय पाटील यांनी या प्रकरणी विटा पोलिसात फिर्याद दिली आहे. तर दुसरीकडे विटा शहरातील नागरी वस्तीमध्ये फटाक्यांचे साठे करून अन्य फटाका स्टॉल उभारून लोकांचा जीव धोक्यात आणणारे अनेक जण प्रशासनाच्या रडारवर आले आहेत. तर दुसरीकडे विट्यातील या मोठ्या दुर्घटनेनंतर नागरिकांमध्ये प्रचंड दहशतीचे वातावरण निर्माण झाले आहे. त्यामुळे प्रशासनाने नागरी वस्तीमध्ये असलेल्या फटाका गोदामांचा पंचनामा करून त्यांच्यावर लवकरात लवकर कठोर कारवाई करावी अशी मागणी विटा परिसरातून होत आहे.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, SC स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.